आज मी उपवासाची रेसिपी केली आहे. यामध्ये मी भगरीची खिचडी केली आणि ती कुकरमध्ये केली आणि यासोबत खाण्यासाठी कढी केलेली आहे. ही कढी करत असताना यामध्ये कोणतेच पीठ वापरलेले नाही आणि दही घालून केलेली आहे. दोन्ही पदार्थ चवीला खूप छान आणि मस्त झालेले आहे. अगदी ज्यांना उपवास नाही ते सुद्धा आवडीने खातील इतके छान आणि मस्त होतात. आणि विशेष म्हणजे तेल तुपाचा वापर अगदी कमीत कमी केलेला आहे. उपवासाच्या दिवसात तुम्हाला जास्त तेलकट तुपकट खायचे नसेल तर नक्की रेसिपी ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. भगरीची खिचडी करण्यासाठी एक वाटी भरून भगर घेतली. आता तुम्हाला किती खिचडी करायची त्यानुसार तुम्ही भगर घेऊ शकता. आणि एक मध्यम आकाराचा बटाट्याची साल काढून चिरून पाण्यामध्ये घालून घेतला. आता खिचडी म्हटलं तर तिखटपणा आलाच, त्यासाठी मी 2-3 हिरव्या मिरच्याही चिरून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. थोडेसे शेंगदाणे सुद्धा घेतले. बस एवढे साहित्य लागणार आहे. कुकरमध्ये 1-1.5 चमचा तूप घातले. आता तुम्ही उपवासाला जे तेल खात असाल ते तेलही घालू शकता. तूप गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्या. आता तुम्ही जिरे वगैरे खात असाल तर तेही फोडणीला टाकू शकता. 1-1.5 मिनिटं मिरची परतवली की नंतर बटाटा घालून घेतला. आता फक्त एखाद मिनिट भर परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं परतवलं गेलं, कारण बटाटा आपल्याला परतवण्यामध्ये शिजवायचा नाहीये, तर तो पाण्यामध्ये शिजला गेला पाहिजे. त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. ज्या वाटीने भगर मोजली होती त्याच वाटीने 3 वाट्या पाणी मी या कुकरमध्ये घालणार आहे. पण माझे शेंगदाणे विसरले होते टाकायचे, ते मी आता यामध्ये घालून घेतले. आणि तुम्ही उपवासाला ज्या भाज्या खात असाल त्या भाज्या यामध्ये घातल्या तरीही चालतात. ते मिक्स करून घेते आणि त्यानंतर याला उकळी येऊ द्यायची. उपवासाला जे मीठ खात असाल ते मीठ यामध्ये घालून घ्यायचे चवीनुसार. आता या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत भगर स्वच्छ धुवून घेते. 2-1 मिनिटामध्ये पाण्याला छान उकळी येते आणि गॅस फुल ठेवलेला होता. आता स्वच्छ धुवून घेतलेली भगर या पाण्यात घालायची आणि गॅस मात्र फुलच ठेवायचा, कारण भगर घातल्यामुळे पाण्याचं टेम्परेचर कमी होऊन जाते. 1.5 ते 2 मिनिटात छान अशी उकळी आली की आता मात्र गॅस मिडियम करून घेते आणि एकदा याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, 2-1 मिनिटं झाले, मिडियम गॅसवरती छान असे शिजायला सुरुवात झालेली आहे. पाणी कमी होत आलेलं आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेतले की नंतर गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि झाकण लावून आता 2 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये एकदम छान आणि मस्त ही खिचडी तयार होते. आता खिचडी शिजत आहे तोपर्यंत कढीची तयारी करून घेऊ. ज्या वाटीने भगर मोजली होती त्याच वाटीने मी दही घेतले आणि एका वाटीला थोडेसे कमी घेतले, कारण हे दही आंबट आहे. आता याचे ताक करून घ्यायचे. आता तुमचे दही कसे आहे त्यानुसार तुम्ही दही कमी जास्त घेऊ शकता, म्हणजे किती आंबट आहे त्यानुसार. आणि मिक्सरला लावूनही करू शकता किंवा असंही करू शकता. छान असे घोटून घेतले की नंतर त्यामध्ये पाणी घालायचे. आता दही आंबट असेल तर थोडीशी शिल्लकचीच टाका, आंबट नसेल तर थोडीशी कमीच टाकू शकता. आता हे तयार झालेले हे बाजूला ठेवून देऊ आणि यासाठी लागणारा मसाला करू.
मी या ठिकाणी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तिखट कसे खाता किंवा मिरची किती तिखट आहे त्यानुसार मिरचीचं प्रमाण ठरवू शकता. आता यामध्ये पीठ वगैरे काहीच घालणार नाही आपण, कोणतंच पीठ नाही वापरणार आहे, पण कढीला तर घट्टपणा आला पाहिजे म्हणून या ठिकाणी एक छोटी वाटी भरून मी शेंगदाणे घेतले. आता शेंगदाणे आणि मिरची दोन्ही कच्चेच घेतलेले आहे. आता याला वाटून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न टाकता आणि नंतर पाणी टाकून बारीक याची पेस्ट तयार करू. तुम्ही जिरे कोथिंबीर खात असाल तर तीही घालू शकता. हे बघा, छान अशी पेस्ट तयार करून घेतली. आता कढीला फोडणी देऊन घेऊ. खिचडीला जशी तुपात फोडणी दिली तशी तुपही वापरू शकता तुम्ही, पण मी या ठिकाणी मात्र तेल घेतलेले एक छोटी पळी भरून. उपवासाला जे तेल खात असाल ते तेलही घेऊ शकता. तेल गरम झाले की जिरे वगैरे खात असाल तर जिरे वापरू शकता, पण मी खात नाही म्हणून डायरेक्ट यामध्ये मसाला टाकून घेतला. आता हा मसाला मीडियम गॅसवरती छान असा परतवायचा आहे आणि परतवत असताना सतत हलवत राहायचा, कारण आपण हे भाजून घेतलेले नाही, त्यामुळे याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती 2-3 मिनिटांमध्ये छान असं परतवलं जातं, बघू शकता मस्त असे तयार झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं सुरुवातीला. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्यातच थोडंसं पाणी घेतलं ते यामध्ये घालून घेते आणि आता हे छान मिक्स करून याला छान अशी उकळी येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. छान अशी उकळी आलेली याला आपल्याला समजून येते ते बघितल्यानंतर की आता हे छान शिजलेलं आहे. की त्यानंतर यामध्ये जे ताक आपण तयार करून ठेवलेलं होतं ते ताक घालायचं आणि हे जे शेंगदाणे घातलेले यामुळेच याला छान असा घट्टपणा येतो. कढीला घट्टपणा येण्यासाठी कसलेही पीठ वगैरे घालण्याची आवश्यकता राहत नाही. आता ज्यावेळेस उपवास नसेल तेव्हा अशी कढी करू शकता तुम्ही. त्यामध्ये छान अशी जिरे मोहरीची फोडणी देऊन वरतून कोथिंबीर वगैरे घालून खूप छान आणि मस्त लागते. बेसन पीठ वगैरे चालत नसेल तर नक्की अशी ट्राय करून बघा. आता याला मीडियम गॅसवरती छान अशी कढी येऊस तर शिजू द्यायची. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता ही कढी सुद्धा ज्यांना उपवास नसेल तेही खाऊ शकता, कारण खूप छान आणि मस्त लागते. सोबतच भगरीची जी खिचडी केलेली तीही छानच लागते. हे बघा, मीडियम गॅसवर 3-1 मिनिटामध्ये छान असायला कड आला, कढी तयार झालेली. मी गॅस बंद करते. अगदी झटपट तयार होते कुकरमध्ये केल्यामुळं आणि भगर भाजून घेतलेली नाही, काहीच नाही आणि चविष्ट झालेली आहे. पौष्टिक तर आहेच, कारण भगर हे मिलेट आहे आणि आपण हे तळून वगैरे काहीच घेतलेलं नाही. यात तेल तुपाचा वापर अतिशय कमी केलेला आहे. आता ही तुम्ही फक्त तशीही खाल्ली तरीही चालते, कारण फोडणी दिलेली आपण या भगरीच्या खिचडीला, त्यामुळे किंवा असे कढी टाकूनही खाऊ शकता. आणि कढीसोबत तुम्ही भगरीची भाकर, भगरीचे धिरडे किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, मस्तच लागते. आणि घरातल्या सर्वांनाही खाल्ली तरी चालते, कारण ज्यांना उपवास नाही त्यांनाही एकदम छान आणि मस्तच लागेल, इतकी चविष्ट होती खिचडी आणि कढी. त्यामुळे डबल डबल स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच अशा पद्धतीने करू शकता तुम्ही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.